नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय तेवीस जानेवारीसाठी. पहिल्यांदा निफ्टी पाहूया आपण. निफ्टीसाठी तेवीस हजार शंभरचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट तेवीस हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस जानेवारीसाठी अठ्ठेचाळीस हजार पाचशेचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच तीस जानेवारीपासून चालू होते आणि यामध्ये तुम्हाला सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच एकदमच चालू होतात आणि या दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत आणि आपण रिअल टाईममध्ये सातव्या दिवसापासून आपण प्रॉफिट कमवायला सुरुवात करत असतो आणि सपोर्ट आपण लाईव्ह टाईम देत असतो. दररोज आपण लाईव्ह मार्केटमध्ये सेशन असतो तुम्हाला लाईव्ह टाईम दररोज तुम्हाला पंधरा मिनटं लाईव्ह सेशन अटेंड करता येतो आणि त्यामधून किमान सातशे ते हजार रुपये आपण आपले स्टुडंट कमवत असतात. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता.